गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार सहसराम कोरोटे यांच्या विशेष प्रयत्नानं देवरी तालुक्यातील अतिसंवेदनशील नक्षलग्रस्त भाग समजल्या जाणाऱ्या ककोडी जिल्हा परिषद क्षेत्रांतर्गत येणाऱ्या भागातील 5 छोट्या नाल्यांवर पुलाचं बांधकाम करण्यात येणार असून आमदार सहसराम कोरोटे यांच्या हस्ते या पुलाचं भूमिपूजन करण्यात येणार आहे. आमदार सहसराम कोरोटे यांच्या हस्ते या पुलांचं भूमिपूजन करण्यात येणार आहे. तर देवरी तालुका मुख्यालयापासून जवळपास 40 किलोमीटर दूर असलेल्या ककोडी जिल्हा परिषद क्षेत्रातील रस्त्यावर असलेल्या नाल्यांवरील पूल हे दरवर्षी पावसाळ्यात बुडून जात असल्यानं या भागातील लोकांचा तालुका मुख्यालयाशी संपर्क तुटून जायचा. यांची तक्रार येथील नागरिकांनी याआधी देखील या भागाचे आमदार यांच्याकडे केली होती. मात्र त्यांच्या कार्यकाळात या पुलाचं बांधकाम होऊ शकलं नाही. मात्र आमदार सहसराम कोरोटे हे 2019च्या विधानसभा निवडणुकीत निवडून येताच त्यांनी महाविकास आघाडीचं सरकार येताच हे पाचही पूल मंजूर करून घेतले होते. मात्र महायुतीचं सरकार येताच त्यांनी या पाचही पुलांच्या बांधकामावर स्थगिती आणली होती. आमदार सहसराम कोरोटे यांनी न्यायालयात धाव घेत या कामांवरील स्थगिती काढून घेत पुन्हा या पुलांच्या बांधकामाला मंजूर करून घेत आमदार सहसराम कोरोटे यांच्या हस्ते या 5 पुलांचं भूमिपूजन करण्यात आले. तर ककोडी जिल्हा परिषद क्षेत्रात मागील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या नाल्यांवरील पुलांना आमदार कोरोटे यांच्या प्रयत्नानं नवीन पुलांच्या बांधकामाला सुरुवात होत असल्यानं पावसाळ्यात तालुका मुख्यालयाशी संपर्क तोडणारा ककोडी जिल्हा परिषद क्षेत्रातील पूल तयार होत असल्यानं जिल्हा परिषद सदस्या उषा शहारे यांनी आमदार सहसराम कोरोटे यांचे आभार मानले आहेत. तर नेहमीच आपल्या कार्यशैलीतून आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रात चर्चेत राहणारे आमदार सहसराम कोरोटे पुन्हा एकदा आपल्या विकास कामांतून मतदारसंघात चर्चेत आले असून 2 महिन्यात या पुलाचं बांधकाम पूर्ण करून नागरिकांकरिता हे पूल सुरू करण्यात येतील अशी ग्वाही आमदार सहसराम कोरोटे यांनी नागरिकांना दिली आहे.
अनेक दिवसापासून ह्या भागामध्ये जे छोटे छोटे नाले आहे, काही मोठे नाले आहेत, त्या नाल्यावर पुलियाच्या निर्माण झालं नव्हता. त्या ठिकाणी रपटे बनवण्यात आले होते. पावसाळ्यामध्ये थोडाही पाऊस आला की त्या ठिकाणी ते रपट्यावरून पाणी जायचं आणि लोकांचे आवागमन तिथून बंद होऊन जायचे. अनेक जवळजवळ 30 वर्षापासून ह्या भागामध्ये अनेक लोकप्रतिनिधी झाले, पण कोणीही लोकप्रतिनिधीने याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. मी आमदार बनताबरोबर अनेक लोकांची मागणी होती की आपण आमदार बनल्यावर हे पुलिया आपण तयार करून द्याल का. मी आमदार बनताबरोबर आमच्या महाविकास आघाडीची सरकार असताना मी हे 5 पुलिये, ह्या 5 पुलियाला प्रस्तावित केलं, त्यांना महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मी मंजूर करवण्याचं काम केलं. हे जी सरकार सध्या सरकार आहे, या सरकारनं स्थगिती आणण्याचं काम केलं, पण आम्ही कोर्टाच्या माध्यमातून स्थगिती हटवून ह्या कामाला मंजुरी मिळाली. मंजुरी होऊन यांचं वर्क ऑर्डर सुद्धा झालेलं आहे आणि नक्कीचपणे आज 5 पुलिये म्हणजे जवळजवळ 7.5 कोटी रुपयाचे प्रत्येक पुलिया हा 1 कोटी 50 लक्ष रुपयाचा प्रत्येक पुलिया आहे. असे 7.5 कोटी रुपयाच्या पुलियाच्या बांधकामासाठी 7.5 कोटी मंजूर करवलं आणि आज त्या 5 पुलियाचा भूमिपूजन झाला. खऱ्या अर्थाने ह्या भागामध्ये अनेक अडचणी आहे, त्या अडचणीसुद्धा पूर्ण करण्याचं काम मी माझ्या वतीनं करणार आहे. पुनश्च चिचगड ते गनुटोला हा रस्ता अत्यंत खराब झालेला आहे, लोकांना येण्या जाण्यासाठी खूप अडचण होत आहे. तो रस्ता सुद्धा 8.5 कोटी रुपयाचा, 8 कोटी रुपयाचा मंजूर केलेला आहे, त्याचं सुद्धा टेंडर झालेला आहे, आता वर्क ऑर्डरसाठी गेलेला आहे. नक्कीचपणे 1-2 दिवसात वर्क ऑर्डर झाल्यास आचारसंहितेच्या पूर्वी त्याचं सुद्धा भूमिपूजन मी करणार आहे.
सर्वप्रथम आमदार साहेबांचे अभिनंदन आम्ही करतो की आवश्यक, खूप आवश्यक ह्या पुलियांची होती. थोडासाही पाऊस आला तर ह्या गावावरून त्या गावामध्ये जाताना खूप अडचणी येत होत्या. आरोग्यामुळे याच्या खूप समस्या वाढत होत्या. मुला मुलींना शाळेमध्ये जाण्यासाठी खूप अडचण येत होत्या आणि आज जे 5 पुलियाचे आम्ही भूमिपूजन केलेले आहोत आणि ह्या भूमिपूजनामुळे नक्कीच ककोडी जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये जेही आमचे रहिवासी आहेत, गावकरी आहेत, यांना ह्या पुलियाचा खूप खूप फायदा होणार आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.